हा फोटो नीट बघा, ओळखलात त्यांना? बहुतेक जणांनी यांना ओळखलंच नसेल. तर यांचं नाव आहे दीनानाथ टाकळकर. हे मराठी ॲक्टर आहेत. यांनी दादा कोंडके साहेबांबरोबर भरपूर सारे चित्रपट, एवढे चित्रपट करूनसुद्धा गुगलवर यांची माहिती कमीच आहे आणि फोटोसुद्धा क्वचितच मिळतील तुम्हाला पाहायला. दीनानाथ टाकळकर हे पेशाने शिक्षक होते. शिक्षक असूनसुद्धा त्यांनी आपला अभिनयाचा छंद जोपासला होता, म्हणूनच ते चित्रपट आणि नाटकामध्ये काम करू लागले होते. त्यांना खरी ओळख मिळाली दादा कोंडके साहेबांबरोबर पळवा पळवी, बोट लावीन तिथे गुदगुद्या, मुका घ्या मुका, येऊ का घरात, खोल दे मेरी जबान अशा चित्रपटामध्ये त्यांनी काम केले. काळाच्या ओघात माणसं यांना विसरून जरी गेली पण यांचे चित्रपट, त्यांची भूमिका तुम्हाला त्यांना विसरू देणार नाहीत. अशाच या कलाकाराला आमच्याकडून मानाचा मुजरा.